अध्याय 18.3 श्लोक 54व्यापासून सुरुवात करतोय आपण. श्रीराम जय राम जय जय राम. अध्याय 18व्याच्या 53 श्लोकापावे तो आपण आलो होतो. कोण ब्रह्मरूप होण्यास योग्य होतो हे त्यात पाहिले. आता 54व्या श्लोकापासून काय सांगितले ते श्रीकृष्ण परमात्म्याच्या वक्तव्याकडे वळूया. ब्रह्मभावास पावलेला, आत्मबोध प्रशस्तीपदावर आरूढ झालेला, शोक करीत नाही आणि इच्छाही करीत नाही, सर्व भूतांचे ठिकाणी समत्व प्राप्त झालेला माझी श्रेष्ठ भक्ती प्राप्त करून घेतो. आत्मानुभवाचा उदय होता क्षणी प्राणीमात्रातील भेद नाहीसा करीत तो जिकडे तिकडे आपलेच रूप पाहतो. ज्ञानाने जागृती व स्वप्न या दोन्ही अवस्था अज्ञानात विलीन होतात. साधकाला जगात माझ्याशिवाय दुसरी वस्तू दिसतच नाही. आर्त, जिज्ञासू आणि अर्थार्थी जे ज्या मार्गाने उपासना करतात तिला चौथी भक्ती म्हणतात. माझा सहज प्रकाश तो भक्ती या नावाने ओळखला जातो. आर्तभक्ताच्या ठिकाणी माझ्याविषयी जी काही अपेक्षा असते ती मलाच समोर ठेवून केलेली असते. मीच मला ज्ञानाद्वारे दिसतो. हा आमचा चौथा भक्तियोग असे म्हणतात. या सहज भक्तीच्या योगाने मी कोण, केवढा हे मी तत्त्वतः जाणतो आणि अशा रीतीने जाणून नंतर तो मजमध्ये प्रवेश करतो. ज्ञानीपुरुष माझा आत्मा आहे. पूर्वसंस्काराच्या अनुरोधाने जो जे काही बोलतो ते बोलणारा मीच होतो. मी जो द्रष्टा त्या माझे स्वरूप घेऊन जो दृश्य पाहू जातो तिथे दृश्य द्रष्ट्याबरोबर नाहीसे होते. मीपणावर ज्याने मात केली तो पूर्णपणे मलाच येऊन मिळाला. त्याचे काही न करणे हेच करणे. तो जी पूजा करेल तीच माझी महापूजा होय. तो जसा असेल तशी माझी तीच समाधी. मी अज अजर अक्षय अक्षरा अपूर्व अपार आनंद मीच. मी अचळ अच्युत अनंत अव्यक्त. मी आद्य, मी अद्वैत, व्यक्तही मीच. ईश ईश्वर अनादी अमर अभय आधार मीच. अधेय म्हणजे स्थापन करण्यायोग्य जे काही आहे ते सर्वच मीच आहे. गीतार्थाचे चांगुलपण मोक्ष मिळविण्याच्या चांगल्या उपायामुळे मुळे आहे.
गीतार्थाचे चांगुलपण मोक्ष मिळविण्याच्या चांगल्या उपायामुळे आहे. माझा आश्रय केलेला पुरुष सर्वदा सर्व कामे करीत असला तरी माझ्याच प्रसादाने शाश्वत आणि अविनाशी पद मिळवितो. मनाने सर्व कर्माचा माझे ठिकाणी संन्यास करून बुद्धियोगाचा आश्रय करून नेहमीच तू माझ्या ठिकाणी चित्त अर्पण केलेला हो. माझ्या ठिकाणी चित्त ठेवलेला तू माझ्या प्रसादाने सर्व संकटे तरून जाशील. पण जर तू अहंकाराने माझे ऐकणार नाहीस तर नाश पावशील. जर तू अहंकाराचा आश्रय करून मी युद्ध करणार नाही असे मानशील तर तुझा तो व्यवसाय मिथ्या ठरेल, कारण प्रकृती तुला युद्ध करायला लावीलच. हे कौंतेया, आपल्या स्वभावज कर्माने निबद्ध असल्यामुळे मोहामुळे जे करणार नाही असे म्हणतो आहेस ते तू अवश होऊन करशील. ईश्वर सर्व भूतांच्या हृदयात वास करतो. यंत्रारूढ जीवाप्रमाणे स्वमायेने तो सर्व भूतांना फिरवीत असतो. देहाकार धरून स्वतःमध्येच दुसरे पाहून जीव आत्मबुद्धीला धारण करतो. ईश्वर सत्तेच्या योगाने भूते वागतात. ईश्वर तुझ्या हृदयी आहे, त्याला सर्व भावाने शरण जा. त्याच्याच प्रसादाने पराशांती आणि शाश्वत असे स्थान मिळेल. असे हे गुह्यामध्ये जे गुह्यतम ते ज्ञान मी तुला सांगितले. याचा संपूर्ण विचार करून तुला जसे वागायचे तसे तू वाग. सर्व गुह्यतम असे जे हे माझे उत्कृष्ट भाषण पुन्हा तू ऐक. तू मला अतिशय आवडता आहेस, म्हणून मी तुला हिताची गोष्ट सांगतो आहे. तू माझे ठिकाणी मन ठेवणारा हो, माझा भक्त हो, मजसाठी यजन करणारा हो, मलाच नमस्कार कर, म्हणजे तू माझ्याजवळ येशील. तू मला प्रिय असल्याने मी प्रतिज्ञेवर हे वाक्य सांगत आहे. सर्व प्रकारे माझी भक्ती करता आणि तुझा अहंकार मद्रूप झाल्याने शेष सर्व दूर जाऊन मीच होशील, ईशरूप होशील. सर्व धर्माचा त्याग करून तू मला शरण ये. मी तुझी सर्व पापापासून मुक्तता करेन. शोक करू नकोस. हे जो अतपस्वी अभक्त, ज्याला हे ऐकण्याची इच्छा नसेल आणि जो माझा द्वेष करतो त्याला देऊ नकोस. हे परमगुह्य ज्ञान माझ्या भक्ताच्या ठिकाणी पराकाष्ठेचे प्रेम ठेवून जो माझ्या भक्तांना सांगेल तो निःसंशय मजप्रत येऊन पोहोचेल. आणि मनुष्यात त्यापेक्षा मला प्रिय असा दुसरा कोणीही नाही. पुढेही त्याच्यासारखा प्रिय या जगतात दुसरा कोणी असणार नाही. जो हा आमचा धर्मसंवादाचे अध्ययन करतो आणि तेही ज्ञानयज्ञाने, त्याला मी इष्ट होतो अशी माझी मती आहे. श्रद्धायुक्त आणि निर्मत्सर असं जो मनुष्य श्रवण करील तो देखील मुक्त होईल आणि मला मिळण्यापूर्वी पहिला मुक्काम म्हणून पुण्यकर्म करणाऱ्यांना प्राप्त होणारे शुभलोक त्याला मिळतील. अर्जुना, हे सर्व तू एकाग्र चित्ताने ऐकलेस ना? हे धनंजया, अज्ञानामुळे निर्माण झालेला तुझा मोह नष्ट झाला ना? अर्जुन म्हणाला, माझा मोह नष्ट झाला आहे. तुझ्या प्रसादाने हे अच्युता, मला स्मृतीचा पुनर्लाभ झाला आहे. आता माझा मोह नष्ट झाला आहे. मी तुझे सांगितलेले करीन. संजय म्हणाला, व्यासप्रसादाने हे परमगुह्य मला ऐकायला मिळाले, जो योग स्वतः योगेश्वर श्रीकृष्णांनी साक्षात सांगितला होता. हे राजा, केशव अर्जुनाचा हा अद्भुत संवाद वारंवार आठवून मी पुन्हा पुन्हा आनंदित होतो. ते श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरून मला विस्मय वाटतो. मी पुन्हा पुन्हा हर्षित होतो. ज्या पक्षाकडे योगेश्वर कृष्ण आणि जिकडे धनुर्धर पार्थ आहे तिकडे श्री, विजय आणि वैभव आहे अशी माझी नक्की खात्री आहे. या श्रीकृष्ण मुखातून ऐकलेले गीताख्यान सामान्य श्रोत्यांना एकदा ऐकून भागत नाही. त्याची वारंवार पुनरावृत्ती होणे आवश्यक आहे. मी हे मुद्दाम लिहून काढले म्हणजे मग त्याची उजळणी होते व स्वतःचे शब्द असल्याने लक्षात ठेवण्यास सुलभ होते. हे सर्व करण्याची प्रेरणा त्या श्रीकृष्णाचीच. पुन्हा त्याच्यापुढे नतमस्तक होते व सतत हा अभ्यास मजकडून त्याने करवून घ्यावा व त्याच्याजवळ जाण्याची संधी प्राप्त व्हावी ही प्रार्थना करून थांबते. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरे नमः, हरे नमः, हरे नमः.